शिरोळ येथील संभाजीनगर येथे गेली 15 दिवस झाले रात्रीच्या वेळी घरावरती दगड पडण्याचा प्रकार घडतोय. रात्री 11 ते 1 दरम्यान लोक जागं राहून त्यांच्यावर लक्ष ठेवत होते. लक्ष ठेवत असताना येथील नागरिक हातामध्ये बॅटरी घेऊन प्रत्येक गल्ली आणि बोळामध्ये फिरतायत. फिरत असताना सुद्धा दगड पडण्याचा प्रकार चालू होता. कोणीतरी खोडसाळपणे दगड टाकत असेल असं म्हणत नागरिकांनी हा प्रकार हलक्यावरती घेतला. परंतु अचानकपणे इतके मोठे दगड घरावरती पडतायत. लोक झोपलेले असताना या भागात असलेले कौलारू घर, पत्र्याचे शेड यामधून दगड घराच्या आतमध्ये येऊन घरामध्ये झोपलेल्या लोकांच्या वरती पडतायत. एखादं लहान मूल आणि वयस्कर लोकांच्या अंगावरती दगड पडला असता तर कुणाचा तरी जीव जाण्याची वेळ आली आहे. ऐन पावसाळ्याच्या तोंडावर घरावरचे फुटलेले छत बदलण्यासाठी लोकांची परिस्थिती नाही. येथील नागरिकांनी शिरोळ पोलीस ठाण्यात तक्रार नोंद करावयास गेल्यास पोलीस प्रशासनानं सुद्धा येऊन याची दखल घेतली, पण कारवाई करायची कुणावर संशय कोण आहे असा प्रश्न पोलीस प्रशासनाला पडला आहे. या भागातील तरुण वर्ग रात्रभर जागा राहून यावरती लक्ष ठेवतोय. या भागामध्ये असणारे गावठी दारू अड्डा, जुगार, मटका राजरोसपणे चालू आहे. याला अनेक तरुण पिढी आहारी गेली आहे. यापूर्वी या भागामध्ये तरुण पिढीचे गांजा ओढण्याचे प्रकार सुद्धा घडून आले. अशाच व्यसनाच्या आहारी गेलेल्या कोणीतरी वैफल्यग्रस्त तरुण हा प्रकार करीत आहे की काय असा सवाल येथील नागरिकांच्या मधून उमटत आहे. या भागातील सामाजिक कार्यकर्ते दलित सेना शिरोळ तालुकाध्यक्ष किरण जगताप यांनी आपल्या संघटनेच्या वतीनं सर्व त्रस्त नागरिकांच्या समवेत तक्रार दाखल करून संबंधित गुन्हेगार आढळून आल्यास त्याच्यावरती योग्य ती कारवाई करावी अशी मागणी केली आहे. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.
हो का, इथं दगड पडलाय माझ्या अंगावर ना असं पडलं, ते आत्यांच्या अंगावर पडाय सोडून माझ्या अंगावर पडलाय असं एका बाजूला.